आठ दिवस झाले लक्ष्मण हाके आणि वाघमारे साहेबांनी ओबीसी भटक्या मुक्तांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलेले वडीगोद्री जालना जिल्हा येथे आज ह्या क्षणापर्यंत शासनाने कसली दखल घेतलेली नाही. माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा फडणवीस साहेब, तुम्ही नेहमी म्हणता ओबीसी हा बीजेपीचा डीएनए आहे. अरे आज हा डीएनए अडचणीत आलेला आहे, आमचे लेकर मरत आहेत. तुमच्याकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा देवेंद्रजी, तुम्ही ताबडतोब तुमची सरकारी यंत्रणा हलवा, वडीगोद्रीला पाठवा. आणि हे आमचे जे दोन योद्धे ओबीसी आणि व्हीजेएनटीच्या न्यायकासाठी आमच्या आरक्षण
बरं, आता आंदोलन करते आणि ओबीसी समाजाचा संयम सुटत आहे.
हाके साहेब तुम आगे बढ़ो, संयम सोडायची, परंतु शासन जर आमच्यावर अशी वेळ आणत असेल तर कोणी समाज ऐकत नाही. आता समाज प्रचंड चिडलेला आहे, आमच्यावर मुळात खूप अन्याय झालेला आहे. आमचं आरक्षण आमच्या ताटातलं जर धनदांडगे आणि जातदांडगे लोक आमचं ताट हिसकावून येत असतील तर कोणी हे सहन करणार नाही.
आम्ही खपून घेणार नाही.
म्हणून माझी विनंती आहे, शासनाने तातडीनं सकारात्मक भूमिका घेऊन हे आंदोलन सोडवावं.
ओबीसी सर्व
ओबीसी
शिष्टमंडळ बोलवलं होतं, पण शिष्टमंडळ सुद्धा पाठवलेलं नाही. सरकार दखल घ्यायला तयार आहे, शिष्टमंडळ आज गेलं नाही.
हे बघा, मग हे आमचे लोक शिष्टमंडळामध्ये होते ना, त्यांची जबाबदारी होती की हाके सरांच्या आणि वाघमारे साहेबांनी ज्या पद्धतीने मागण्या मांडलेल्या आहेत, हाके सरांचे एकच मत आहे की तुम्ही लेखी द्या की ओबीसीच्या आरक्षणाला शासन कसल्याही प्रकारचा धक्का लावणार नाही.
दादा, आता संयम सुटत चाललाय कार्यकर्त्यांचा. साहेब सुटायला आज सहावा
परिणाम हे संपूर्ण महाराष्ट्रात होऊ शकतो, कारण वडीगोद्री हे प्रतीक आहे ओबीसीच्या आरक्षणाच्या आंदोलनाचं आणि लोकशाही पद्धतीने लक्ष्मण हाके यांनी हे आंदोलन सुरू केलं होतं. हा रस्ता रोको केल्याच्या नंतर याचे पडसाद संपूर्ण राज्यभरात उमटू शकतात.
नाही नाही, लक्ष्मण हाके आणि वाघमारे साहेबांनी जे आंदोलन केलेले ते करोडो ओबीसीच्या अस्तित्वासाठी आहे. शासन दुसरीकडे जे आंदोलन चालू आहे, दुसऱ्या दिवशी तुम्ही तिथं शिष्टमंडळ पाठवता. सहा दिवस झाले आमचे माणसं मरायला लागले, तरी शासनाच्या लक्षात येत नसेल. ही प्रतिकात्मक राग आहे जो आंदोलक रस्त्यावर येऊन व्यक्त करत आहे.
नक्की हा जो प्रतिकात्मक राग आहे.